हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashri recipesमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे इन्स्टंट रवा आप्पे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर खूपच यम्मी लागतात. हे पाहू शकता, इथे मी एक तोडून दाखवते. खूपच भन्नाट टेस्ट लागते याची, एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. 2 वाटी रव्यासाठी इथे मी 1 वाटी दही घेतलेला आहे. दह्याऐवजी तुम्ही ताकसुद्धा घालू शकता. आणि अर्धा चम्मच इथे मी खायचा सोडा घातलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, सैलसर असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे, जसं आपण आप्यासाठी बनवतो. तर जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. तर व्यवस्थित पाणी घालून इथे मी बॅटर बनवून घेतलेला आहे. या पद्धतीचा आपल्याला बॅटर हवा आहे. तर आता आपल्याला हा रवा 10 मिनिट रेस्टसाठी ठेवायचा आहे, कारण रवा भरपूर फुगतो. तर आपण 10 मिनिटांनंतर पाहूयात. तर हे पाहू शकता 10 मिनिट झालेले आहेत आणि आपला रवा व्यवस्थित फुललेला आहे, पाहू शकता. आता परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी काही भाज्या घालणार आहे. तर इथे मी बारीक चिरून कांदा, कोथिंबीर, टमाटा आणि हिरवी मिरची घातलेली आहे. हवं तर तुम्ही याच्यामध्ये गाजर, पत्तागोबी देखील घालू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतील त्या तुम्ही घालू शकता. तर भाज्या घातल्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं बॅटर तयार झालेलं आहे आप्यांसाठी. तर आता इथे मी एक आप्पेपात्र घेतलेलं आहे. आप्पेपात्राला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून झाल्यानंतर चम्मचच्या मदतीने आपल्याला पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. तर इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता चम्मचच्या मदतीने आपल्याला ह्या पात्रामध्ये एक एक चम्मच बॅटर घालायचं आहे. या पद्धतीने मी पूर्ण आप्या पात्रामध्ये बॅटर घालून घेते, व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यानंतर आपल्याला एक साईडला 10 मिनिट कमी गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे आणि 10 मिनिट झाल्यानंतर आपल्याला साईड चेंज करायची आहे. तर आता झाकण ठेवून मी एक साईड 10 मिनिट याला शिजवून घेणार आहे मीडियम गॅसवर. तर इथे पाहू शकता 10 मिनिट झालेले आहेत. 10 मिनिट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चम्मचला तेल लावून हे आप्पे पलटून घ्यायचे आहेत. तर अगदी अलगद हे आप्पे पलटल्या जातात, पाहू शकता किती मस्त गोल्डन कलर आलेला आहे, हे देखील पाहू शकता.
एकदा जर तुम्ही हे रव्याचे आप्पे खाल तर तुम्ही जे मिक्स डाळीचे आप्पे असतात ते विसरून जाल, कारण अगदी इन्स्टंट 10 मिनिटात हे आप्पे तयार होतात. कोणतीही पूर्वतयारी न करता हे आप्पे तयार होतात. तर मी सर्व आप्पे पलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 4 ते 5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तर आता झाकण न ठेवता इथे मी 5 मिनिट भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर इथे मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे. तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सांबारसोबत देखील खाऊ शकता. खूपच भन्नाट हे आप्पे आपले तयार होतात. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.